स्टँडअप कमेडियन कुणाल कामराचं एकनाथ शिंदेंच्या विरोधात व्यंगात्मक गाणं, गाण्यात दाढी गद्दार असा उल्लेख करण्यात आला होता त्यांना त्याच्या गाण्यामध्ये आणि यावर संजय राऊतांनी व्हिडिओ हा शेअर केला होता या विडंबनात्मक काव्याचा आणि याच गाण्यावरून आता वाद निर्माण झालेला आहे. शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. या गाण्यावरून कुणाल कामरा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे.
मला असं वाटतंय की हा कुणाल कामरा यांना यांच्या बोलवता धणी कोण आहे ते पोलिसांना मी सांगितलंय. बोलवता धणी कोण आहे, ते सुपारी घेऊन बोलला आहे की स्वतःहून बोलला आहे, त्याची माहिती पोलिसांनी आम्हाला द्यावी. पोलीस स्टेशनला एफ आय आर केलेली आहे आणि माननीय पोलिसाकडे मागणी केली आहे लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी. जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली तर मुंबईच्या शिवसैनिक त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. जिथे दिसेल तिथे तोंडावर काळा फासतील.
तर पाहुयात कुणाल कामरा कोण आहे. कुणाल कामरा प्रसिद्ध स्टँडअप कमेडियन आहे, अभिनेता आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सुद्धा आहे. सोशल मीडियावर त्याचे खूप फॉलोअर्स आहेत, लाखो करोडो फॉलो फॉलोअर्स आहेत कुणाल कामराचे. स्वतःच्या विनोदी विनोदबुद्धीसाठी तो प्रसिद्ध आहे. तिखट आणि बिनधास्त राजकीय विषयांवर व्यंगात्मक वक्तव्य करण्यासाठी तो प्रसिद्ध आहे. अनेक सरकार अनेकदा सरकार आणि राजकारणी तसंच प्रसिद्ध व्यक्तींवर त्यानं कॉमेडीच्या माध्यमातून जहरी टीका केलेली आहे. कुणालनं दोन हजार वीसमध्ये सर्वोच्च न्यायालय आणि न्यायाधीशांवर टीका करणारे ट्विटसुद्धा केले होते. कुणाल विरुद्ध अवमानाचा खटलासुद्धा दाखल झाला होता. तसंच अठ्ठावीस जानेवारी दोन हजार वीस रोजी पत्रकार अर्णब गोस्वामींच्या सोबत इंडिगोच्या विमानात वाद झाला होता कुणाल कामरा याचा आणि त्यानंतर काही विमान कंपन्यांनी त्याला प्रवासावर बंदी घातली होती. कामरानं मतांवर ठाम राहण्याची भूमिका घेतली आणि माफी मागायला यानंतर नकार दिला. तसंच एक मार्च दोन हजार सतराला यूट्यूबवर देशभक्ती आणि सरकार नावाचा व्हिडिओसुद्धा त्यानं पोस्ट केला होता आणि या व्हिडिओत नोटबंदीवरून सरकारची चांगलीच खिल्ली कामरानं उडवली होती. विश्व हिंदू परिषदेनं अनेकदा कुणालचे शो हे बंद पाडले होते. तसंच कॉमेडीतून टीका केल्यानं कुणालला अनेक वेळा जीवे मारण्याची सुद्धा धमकी येत होती. एक न घाबरणारा बंडखोर कॉमेडियन म्हणून कुणालची प्रतिमा आहे.